माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या पतींची बोगस स्वाक्षरी करून संस्था बळकावण्याचा प्रकार. दादर येथील विदर्भ वैभव मंदिर न्यास संस्थेतील एका पदाधिकाऱ्याने बनावट स्वाक्षरी करून संस्थेत आर्थिक गैरव्यवहार करून विश्वस्तांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. दादर येथील विदर्भ वैभव मंदिर न्यास या संस्थेत गेल्या काही वर्षापासून येथील अध्यक्षांसह इतर संस्थेतील विश्वस्तांना अंधारात ठेवून संस्थेतील गजानन देवीदास नागे या सदस्याने माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांचे पती देवसिंग शेखावत यांच्या नावाच्या बनावट स्वाक्षऱ्या करून संस्था बळकावण्याचा प्रकार व आर्थिक गैरव्यवहार केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. सदर प्रकरणात ट्रस्टच्या इतर विश्वार्थ्यांनी धर्मादाय आयुक्त वरळी मुंबई यांच्याकडे रीतसर तक्रार पुराव्यासह नोंदविण्यात आली असल्याची माहीम विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेश बळीराम सावंत यांनी धर्मादाय आयुक्त यांच्याकडे दिलेल्या पत्रावरून स्पष्ट होत आहे. पत्रात उल्लेख केलेल्यानुसार माजी राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील यांचे पती देवसिंग शेखावत हे विदर्भ वैभव मंदिर न्यास दादर या संस्थेचे विश्वस्त असून त्यांनी संस्थेचे यापूर्वी अध्यक्षपदही भूषवले आहे. तर त्यांच्या नावाच्या बनावट स्वाक्षऱ्या करून गजानन देवीदास नागे या सदस्याने सदर संस्था बळकावण्याचा कट रचित स्वतःच्या स्वार्थाकरिता मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार केल्याचे समोर येत आहे. विशेष म्हणजे गजानन नागे या सदस्याने स्वतःची वैयक्तिक सेक्युरिटी एजन्सीही स्थापन करून अनेक वर्षापासून संस्थेच्या बँक अकाउंटमधून कित्येक वेळा वेगवेगळे बिलही पास करून घेतले आहेत. याची प्रत आमच्या प्रतिनिधींच्या हाती लागली असून त्याचे सर्व पुरावे ही समोर आले आहेत. नियमानुसार संस्थेच्या कुठलाही पदाधिकारी संस्थेमध्ये आर्थिक लाभ घेऊ शकत नाही. अशा प्रकारचे निकष धर्मादाय आयुक्त कार्यालयाचे नियमच नेमलेले असताना सुद्धा सर्व नियम धाब्यावर बसवीत गजानन नागे या सदस्याने अनेक वर्षापासून आपल्या स्वतःच्या सेक्युरिटी एजन्सी बेकायदेशीररित्या चालवित असून एवढेच नव्हे तर या महोदयाचे मन न भरल्याने याने चक्क आपल्या धर्मपत्नीसही सदर संस्थेत नियुक्त केल्याने हम करे सो कायदा अशा प्रकारे स्वतःच्या मर्जीने इतर सदस्यांना अंधारात ठेवीत बदनाम करण्याचे कट रचित असल्याचे संस्थेच्या मूळ विश्वस्तांना, जे सदस्य धर्मादाय आयुक्त कार्यालयाच्या नोंदणीत आहेत, अशा विश्वस्तांना संस्थेबाहेर ठेवून स्वतः स्वतःला सरचिटणीस पद भूषवून कुठल्याही मूळ विश्वस्तांना विश्वासात न घेता ठराव घेत असल्याचे समोर आले. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांचे पती देवसिंग शेखावत हेही एक मूळ व ज्येष्ठ विश्वस्त होते. त्यांच्या निधनानंतर गजानन नागे याने बोगस स्वाक्षरी व बोगस ठराव तयार करून एका प्रकारे संस्थेची व धर्मादाय आयुक्त कार्यालयाची फसवणूक केल्याचे समजते. या गांभीर्याचे धर्मादाय आयुक्त काय दखल घेतात व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना काय न्याय देऊन दोषींवर काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.